अरे डीएम लोक बोला हल्ला बोल, अरे सर्वच बोला हल्ला बोल, अरे भंडारावाले बोला हल्ला बोल, अरे नागपूरवाले बोला हल्ला बोल, अरे डीएम लोक बोला हल्ला बोल, अरे सर्वच बोला हल्ला बोल. S K M D M D M
चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उपराजधानी नागपुरात आज हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि हिवाळी अधिवेशनानिमित्त अनेक ठिकाणून अनेक क्षेत्रातील लोकांनी मोर्चे काढलेले आहे आणि विधानभवनाच्या परिसरात हे मोर्चे आलेले आहे. त्यापैकी बी एम कर्मचारी संघटनेचा मोर्चा आला आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. अ, येथे आपल्यासोबत बी एम संघटना कर्मचारी आहेत. अ, तुमच्या काय मागण्या आहेत आम्हाला सांगा.
अ, सर्वप्रथम मी हनुमंत इंगवले, तालुका व्यवस्थापक, जिल्हा व्यवस्थापक संघटनेचा सचिव म्हणून काम पाहतोय. आमच्या प्रमुख अशा तीन मागण्या आहेत की पहिली मागणी अशी आहे की आमचे जे थकीत मानधन आहे, जे पाठीमागं कंपनीला जे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं ते कॉन्ट्रॅक्ट सप्टेंबर पंचवीसला संपलेलं आहे आणि थकीत जे मानधन राहिलेलं आहे ते मानधन आम्हाला तात्काळ मिळावं. दुसरी आमची मागणी अशी आहे की अ, जे कंपन्याची नियुक्ती जी करण्यात येईल किंवा महामंडळाकडून करण्यात येईल किंवा अजून शासनाच्या कुठल्याही धोरणातून जर करण्यात आली तर ते आम्हाला अठ्ठावन्न वर्षापर्यंत असावी की जेणेकरून आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी काम करू, कारण पंधरा वर्ष झालं आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि तिसरी मागणी अ- अशी राहील की अ, समान काम किमान वेतन. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की आम्ही एवढी पंधरा वर्ष झालं तालुका स्तरावर जिल्हा स्तरावरती काम पाहतोय, तर एक अ, तुटपुंजी पगारावरती म्हणजे अठरा हजार रुपये पगारावरती आम्ही सर्व लोक कामं करतोय, तो पण वेळात मिळत नाही आहे. आणि अ, त्या आणि सध्या आता आम्ही बेरोजगार आहोत. आता तीन महिने झाले सप्टेंबर महिना होऊन, तरी आम्ही अ, शासनाची जी काही कामं असेल तर आम्हाला ती करणे भाग पडतं. आम्ही त्या ठिकाणी जातो, कामं करतो, पाहतो. आणि पंधरा वर्ष जो कर्मचारी त्या ठिकाणी शासनाच्या दरबारी काम करतो तो प्रचंड अनुभवी असतो आणि शासनाकडून राबवलेल्या सर्व योजना उपक्रम असतील तर या सर्व उकर उपक्रम योजनांची इम्प्लिमेंटेशन खाली पंचायत समितीतून खाली ग्रामपंचायतीला करणे हा आमचा महत्त्वाचा रोल आहे. जसं पंचायत समितीला जे महाराष्ट्रातल्या तीनशे एकावन्न पंचायत समिती आहेत, जे चौतीस जिल्हा परिषद आहेत, अशा एकूण तीनशे पंच्याऐंशी लोकं आम्ही सर्व जिल्हा व्यवस्थापक, तालुका व्यवस्थापक हे आम्ही अ, शासन स्तरावरती आम्ही या ठिकाणी या संस्थेअंतर्गत आम्ही काम पाहतोय. आमचं सांगायचा उद्देश असा आहे की ही कंपनीची फरफड आहे. नवीन येणारी प्रत्येक कंपनी आपले नियम वेगळे आणणार, <clears throat> जुन्या लोकांना अ, बाजूला ठेवणार, नवीन लोकांना त्या ठिकाणी घेतलं जाणार. तर हा एक अन्याय आमच्यावरती एवढे वर्ष होतोय, तो एकतर थांबावा. शासनानं चांगलं धोरण आखावं, चांगलं नियोजन करावं. आम्ही परमनंट आम्हाला करा अशा इतर लोकांच्या बाबत कुठलीही मागणी आम्ही केलेली नाही. एक छोट
तुम्हाला किती महिन्यापासून पगार मिळत
आता जवळपास अ, पाठीमागं मार्चला जी कंपनी अपॉइंट झाली होती तेव्हापासून आठ महिन्यापासून आमचा पगार देण्यात आलेला नाही.
आणि तुम्ही कामावर कार्यरत आहात?
कामावरती कार्यरत होतो. सर्व काम शासनाच्या दरबारी, सर्व जे आमचे सी ओ गट सी ओ साहेब असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील, एवन ग्राम विकास विभागाचे प्रधान सचिवांच्या आदेशापासून की आज रोजी अखेर आम्ही त्या ठिकाणी काम करतो, बिना पगारी आम्ही काम केलेलं आहे. एवढे वर्ष आमचा आता सर्वांचं जवळपास पस्तीस ते चाळीस वर्ष अभाव आम्ही पुढे गेलेलो आहोत, कुठे जाऊन काम करू शकत नाही. तर आम्हाला या गोष्टीबाबत या आमच्या तीन मागण्या आहेत. आणि अतिशय महत्त्वाचा एक विषय असा आहे की आमच्या जे राज्याध्यक्षा स्नेहल पटेल मॅडम आहेत, आम्ही पाठीमागं नागपूरला पण या ठिकाणी अधिवेशन केलं होतं, त्यावेळीसुद्धा आमच्या नियुक्तीचा प्रॉब्लेम होता, नियुक्ती देण्यात आली नव्हती, कंपनी अपॉइंट होती परंतु नियुक्ती देण्यात आली नव्हती. अधिवेशनाच्या प्रयत्नामुळे आम्हाला नियुक्ती मिळाली, थोड्या लेट मिळाल्या पण नियुक्ती मिळाली, काही लोकांना मिळाली नाही. आज परिस्थिती अशी आहे की आज कंपनीच अपॉइंट नाही आहे. म्हणजे शासनानं तो निर्णय घ्यायला पाहिजे होता की आम्ही दोन अडीच वर्ष आता घरी बसून आहेत, आमचं कुटुंब रस्त्यावरती आलेलं आहे आणि कोणता तरी निर्णय घेऊन आम्हाला तात्काळ नियुक्ती द्यायला पाहिजे होती, तेही दिलेली नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आमच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी उपोषण आंदोलन करतोय.
तुम्ही कोणी नेत्याकडे किंवा तुम्ही आमदार कडनं भेट वगैरे दिली, याविषयी माहिती सांगितली?
याच्या अगोदर आम्ही ग्रामविकास विभाग मुंबईला बांधकाम भवनला जाऊन आलो, मंत्रालयात जाऊन आलो, विविध कॅबिनेटच्या मंत्री आम्हाला भेटले, आम्ही त्यांना भेटलो. ग्रामविकास मंत्र्यांना आम्ही
त्यांनी काही आश्वासनं वगैरे दिली तुम्हाला?
त्यांनी आश्वासन फक्त दिलं की आम्ही बघतो, पाठपुरावा करतो, आम्ही विचारतो, एवढंच झालं. ग्रामविकास मंत्री साहेब जयकुमारजी गोरे साहेबांना पण आम्ही खूप वेळा भेटलो, फक्त ते बोलले की आश्वासित आम्हाला करण्यात आलं, आपण हा प्रोजेक्ट चांगला आहे तुमचा, याबाबत आपण नक्की प्रयत्न करू आणि चालू करू, पण अद्याप काही केलेलं नाही आहे.
आता हिवाळी अधिवेशन आहे, अ, तुमची अ, तुमचं प्रमुख अपेक्षा काय आहे सरकारकडून?
आमचे ह्या हिवाळी अधिवेशन कालपासून जे चालू झालं, आठ तारखेपासून जे चौदा तारखेपर्यंतचे अधिवेशन आहे, याच्यामध्ये आमच्या एक क्षुल्लक मागण्या आहेत की त्या मागण्या सरकारला एका एक पाच मिनिटामध्ये सुद्धा त्या पूर्ण करता येतील, इथंपर्यंत आहेत, त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, एवढीच आमची मागणी आहे. आणि सोप एक किरकोळ मागणी म्हणजे आता जी नियुक्ती नाही ना, मग कंपनी नियुक्ती करा, आम्हाला तात्काळ नियुक्ती द्या, किंवा डायरेक्ट शासनाकडून घ्या, किंवा तुम्ही जे धोरण द्याल त्याप्रमाणे द्या. आम्हाला अठ्ठावन्न वर्ष त्या ठिकाणी जे आम्ही पंधरा वर्ष काम केलेलं आहे ते इथून पुढे अठ्ठावन्न वर्षपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी काम करता यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे किमान समान काम किमान वेतनाप्रमाणे हे कमी पेमेंट आहे, कमी पगार आहे, कारण आम्ही आमचं कुटुंब एवढं एवढ्या महागाईच्या काळामध्ये आम्ही नाही जगू शकत, तरी पण आम्ही लोक एवढे लोक आम्ही या ठिकाणी काम करतोय, तर आमचं मानधन थोडंसं वाढावं, समान काम किमान वेतनप्रमाणे वाढावं, एवढीच आहे. आणि आपल्या माध्यमातून फक्त आम्हाला एक सांगायची विनंती अशी आहे की खूप मंत्र्यांना भेटलो, ग्रामविकास मंत्र्यांना भेटलो, आमच्या ग्रामविकास सचिवांना भेटलो, कोणी याबाबत दखल घ्यायला तयार नाही आहे. देशाचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आम्हाला न्याय मिळवून देतील, ही आमची शेवटची इच्छा आणि शेवटची अपेक्षा आहे. कारण न्याय देणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे, त्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. आणि आमची पण तीच मागणी आहे की कमीत कमी एक वीस मिनिटाचा वेळ आमच्या संघटनेसाठी त्यांना त्यांनी आम्हाला द्यावा, म्हणजे आम्हाला त्यांना पूर्ण सांगता येईल, एवढी आमची प्रमुख इच्छा आहे. आणि ज्या अध्यक्ष या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत, कालपासून अन्न पाणी घेतलेलं नाही आहे, यांच्या तब्येतीची चौकशी करायला पूर्ण यशवंत स्टेडियम प्रशासन विभागातले कोणीही आलेले नाही आहेत. जर यांना मा आमच्या ताईंना जर काही झालं तर याला पूर्ण प्रशासन जबाबदार राहील, हे आमच्या संघटनेमार्फत आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. कारण विचारायला यायला पाहिलं तर मेडिकल टीम दोन वेळा आली, विचारून गेली, त्यांनी रिपोर्ट पण दिलेले नाही आणि कोण विचारायला पण आलेलं नाही. तर हे आमच्या ताईंना जर काही झालं तर हे पूर्ण प्रशासन जबाबदार राहील.
आपण आताच नुकतंच बी एम कर्मचारी संघटनेचे प्रमुख त्यांच्याशी आपण बातचीत केली. अ, त्यांच्या मागण्या सरकारने अ, पूर्ण कराव्यात हीच एक अपेक्षा आहे आणि स त्यांच्याकडून सरकारकडून किंवा हिवाळी अधिवेश अधिवेशन सध्या सुरू आहे त्याद्वारे जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर नक्कीच यांना न्याय मिळेल, हीच आपण अपेक्षा व्यक्त करूया.